नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? महाराष्ट्रात बरेच संत होऊन गेलेत. त्यातील एक संत संत ज्ञानेश्वर यांच्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. संत ज्ञानेश्वर यांचा जन्म आपेगाव पैठण येथे झाला. बाराशे पंच्याहत्तर साली यांचा जन्म झाला आहे. यांचं पूर्ण नाव ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी. यांच्या आईचं नाव रुक्मिणीबाई. यांच्या वडिलांचं नाव ज्ञा विठ्ठलपंत कुलकर्णी. ज्ञानेश्वर महाराजांनी बऱ्याच साहित्याचा निर्माण केला आहे. भावार्थ दीपिका, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी, हरिपाठाचे अभंग, बरंच काही. यांनी ज्ञानेश्वरी किंवा भावार्थ दीपिका ही प्राकृत मराठीमध्ये लिहिली आहे. हेतू हाच की जी भगवद्गीता आहे ही संस्कृतमधली, ही सर्वसामान्यापर्यंत कशी पोचणार, तर मराठी भाषेत पोचणार. म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी, किती सोळा वर्षाचे असताना मराठीत याचं रूपांतर केलेलं आहे. असाध्य हे साध्य करण्याचं बळ हे माणसात असतं, हे ज्ञानेश्वरांनी दाखवलं. बरेचसे असे चमत्कार त्या काळात त्यांनी करून दाखवले. जसं की रेडा म्हणजे बफेल्लो यांच्या तोंड तोंडून मुखातून त्यांनी वेद बोलवून दाखवले. भिंत चालवली, निर्जीव वस्तू भिंत नाही का, ती त्यांनी चालवून दाखवली. पाठीवर योगक्रिया, बरोबर, पाठीवर त्यांनी मांडे हे भाजविले. असे बरेच चमत्कार त्यांनी केले. वारकरी संप्रदाय किंवा त्यांचे भक्त त्यांना माऊली म्हणून संबोधतात. संत ज्ञानेश्वर महाराजांनी वयाच्या अवघ्या एकविसाव्या वर्षी आळंदी येथे संजीवन समाधी घेतली. एवढे छोटे असताना, लहान असताना पण त्यांनी एवढे मोठे मोठे कार्य केले. असेच आपल्याला खूप संत लाभले आहेत. पुढे आपण अजून एका संतांबद्दल डिस्कस करूया. त्याकरिता हे चॅनल फॉलो करा. तुम्हाला हे कसं आवडलं ते नक्की कळवा. धन्यवाद. पुन्हा भेटूयात.